आज आपण मराठवाडा स्पेशल, विशेषतः नांदेड, हिंगोली आणि विदर्भाच्या काही भागामध्ये जास्तीत जास्त बनवली जाणारी वारंगा खिचडीची रेसिपी पाहणार आहोत. पोटभरीची, स्वस्तात मस्त आणि चवीला एकदम जबरदस्त. कशी बनवायची त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर त्या भागातून हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही ही खिचडी अशीच बनवता का मला कमेंट करून नक्की सांगा. इथे मी एक कुकर गरम करायला ठेवले. आता ही खिचडी कुकरमध्येच बनवतात असं नाही, जास्त क्वांटिटीमध्ये असते तर ते मोठ्या पातेल्यामध्ये बनवतात, पण आपण घरी थोड्या प्रमाणात बनवतो तर इथे मी कुकर घेतले, तुम्ही पातेल्यातसुद्धा बनवू शकता. आता सगळ्यात आधी आपल्याला यामध्ये तेल घालायचे. तेल गरम होऊ देऊयात. तेल गरम झाले आता व्यवस्थित यामध्ये आपल्याला मोहरी घालायची, जिरं घालायचे आहेत. तर जिरं मोहरी व्यवस्थित तडतडले की यामध्ये कढीपत्ता घालूयात, कांदा घालायचा आहे आणि याला परतून घ्यायचं आहे. आता कांदा थोडासा परतून झालेला आहे, यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्यात आपल्याला, आलं लसूणची पेस्ट घालायची, भरपूर घालायचं आलं लसूण. पुन्हा याला थोडंसं परतून घ्यायचं. तर यामध्ये आपण मसाले घालूया. गॅसची फ्लेम आता मी कमी केली आहे. आता इथे मी हळद घेतलेली आहे, लाल मिरची पावडर घेतली आणि मटण मसाला घेतलेला आहे. यासोबतच यामध्ये थोडी धनेपूड घालायची, मिक्स करून घ्यायचे. मसाले आपल्याला कमी फ्लेमवरतीच परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूयात फोडणीमध्येच, टोमॅटो घालायचा आहे, शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी कसुरी मेथी घेतली आहे, ती घालूयात आपण. यासोबतच बटाटे घालायचे, भिजवलेले वाटाणे घालायचे आहेत आणि थोडंसं खोबरं हलकंसं भाजून घेतलंय आणि मग त्याला मी बारीक करून घेतलंय, तर ते खोबरं आपल्याला यामध्ये घालायचं. आता यामध्ये तुम्ही काळ्या मसाल्याचा देखील वापर करू शकता. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि याला चांगलं परतून घ्यायचं. आता मीठ देखील मी यामध्येच घालते, म्हणजे आपला जो टोमॅटो आहे पटकन मऊ होईल.
आता हे चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण पाणी घालूयात. तर पाणी आपल्याला जेवढे तांदूळ घेतलेत त्याच्या डबल पाणी घालायचं आहे. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची. आपण यामध्ये मीठही टाकलेलं आहे, पण या स्टेजला तुम्ही चेक करू शकता. मीठ जर कमी वाटत असेल तर यामध्ये तुम्ही आणखी मीठ घालू शकता. आता याला उकळी येते तोपर्यंत आपल्याला तांदूळ घ्यायचे. त्यासाठी इथे मी कोलम तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही बासमती किंवा कुठलाही तांदूळ यासाठी वापरू शकता. जर तीन वाट्या तांदूळ असेल तर त्यासाठी आपल्याला एक वाटी एवढी मुगाची डाळ वापरायची. मुगाची डाळ हिरवी अस वापरायची. आता बऱ्याच ठिकाणी यामध्ये डाळ वापरतही नाहीत, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार फक्त तांदळाचीही खिचडी बनवू शकता किंवा अशा पद्धतीने थोड्या प्रमाणामध्ये डाळही घालू शकता. आता ही डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ धुवून घेते. आता याला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये आपण धुवून घेतलेलं डाळ तांदूळ घालूयात. आता एकदा याला मिक्स करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला कुकरच्या तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता कुकरची वाफ गेलेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी आपली इथे खिचडी झालेली आहे. छान मसालेदार झालेली आहे. वरतून थोडी मी कोथिंबीर घालते आणि मग याला आपण सर्व करूयात. तर इथे मस्त अशी आपली वारंगा खिचडी तयार झालेली आहे. खूप टेस्टी लागते, बनवायला सोपी आहे आणि तुम्हाला माहिती का यासोबत मस्त पापड दिला जातो, भजी दिली जातात, यासोबतच कढी किंवा मठ्ठासुद्धा दिला जातो. तर नक्की करून पहा. रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.